नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आरोपी यांनी त्यांचा मित्र रेकॉर्डवरील आरोपी समीर नदाफ यास बोलावून घेऊन त्यास दारू पिण्याच्या वादावरून आपापसात संगनमत करून समीर नदाफ याच्या छातीवर, पोटावर आणि डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला आहे. सदरबाबत वरीलप्रमाणे एम आय डी सी Kupwad police Thane येथे खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं आहे. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील police head constable Sagar Lavate, police head constable Sandeep Gurav यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा खून हा मयताचे दोन मित्रांनी केला असून दोन्ही आरोपी हे बडेपीर दर्गा, जुना मिरज रोड, कुपवाड येथे थांबलेले आहे. सदर पथकाने मिळाल्या माहितीप्रमाणे कुपवाड येथील बडेपीर दर्गा, जुना मिरज रोड येथे जाऊन सापळा लावून थांबले असता दोन इसम संशयास्पदरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावे सोहेल सलीम काझी, वय वर्ष तीस, राहणार खारेमळा चौक, कुपवाड, तालुका मिरज. दोन सोहेल उर्फ साबीर शेख शरीफ मुकादम, वय वर्ष सव्वीस, राहणार बडेपीर कॉलनी, जुना मिरज रोड, कुपवाड, तालुका मिरज असे सांगितले. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की समीर नदाफ हा सोहेल काझी याच्या पानपट्टीवर येऊन मावा सिगारेट घेऊन त्याचे पैसे न देता निघून जात होता. पैसे मागितले तर नंतर दमदाटी, जीवे मारण्याची धमकी देत होता. त्याचा राग मनात धरून चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी कुपवाड येथील पाण्याच्या टाकीजवळ सोहेल काझी, सोहेल मुकादम थांबले असता समीर नदाफ हा त्या ठिकाणी आला. दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. त्यावेळी त्यास दारू पिण्यास जाऊया असं सांगून सोहेल काझी आणि नदा मुकादम यांनी समीर नदाफ यास सावळी येथील आर टी ओ ऑफिसच्या बाजूच्या मोकळ्या मैदानात नेऊन त्याच्या छातीवर, पोटावर, डोक्यावर, पाठीमागे धारदार शस्त्राने वार केल्याची कबुली दिली. सदर आरोपी सोहेल काझी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर एम आय डी सी Kupwad police ठाण्यात जबरी चोरी आणि शरीराविरोधाचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी पुढील तपासकामी एम आय डी सी Kupwad येथील पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास एम आय डी सी Kupwad police Thane करत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.